आज आमच्या संदीप साळुंकेच्या शॉपचं इथे उद्घाटन आहे. एक बेल्जियम वेफल नावाचं एक ब्रँड त्यांनी जे जगविख्यात आहे आणि अतिशय प्रसिद्ध आहे, म्हणजे मुंबई बिंबईमध्ये जगभरात हा प्रसिद्ध ब्रँड आहे. आज त्यांनी तो कराडकरांसाठी आणलेला आहे आणि मला आनंद वाटतं की कराडसारख्या शहरात अनेक चांगले चांगले ब्रँड आलेले आहेत आणि त्यातील हा देखील एक ब्रँड आहे आणि कराडकर याला नक्की पसंती देतील, इथे नक्की भेट देतील अशी अपेक्षा आहे.
नमस्कार, मी सौ सारिका संदीप साळुंखे. आज आपल्या कराड शहरामध्ये खास तुमच्यासाठी आम्ही बेल्जियम वॉफल नावाचं ब्रँड आणलं आहे आणि जे लहानपासून अगदी मोठ्यांपर्यंत अक्षरशः तुम्हाला खूप आवडेल असं हा ब्रँड आहे. तुम्ही नक्की आमच्या ह्या बेल्जियम वॉफल नावाच्या शॉपला व्हिजिट करा. आज आपल्या ह्या शॉपचं उद्घाटन सन्माननीय श्री अविनाश जाधव, मनसे ठाणे शहर पालघर जिल्हाध्यक्ष आणि श्री रवींद्र मोरे ठाणे शहर अध्यक्ष यांच्या हस्ते आम्ही केलेलं आहे. तर मी आशा बाळगते तुम्ही कराडकरांकडून की तुम्ही आमच्या शॉपला नक्की व्हिजिट कराल आणि तुम्हाला आम्ही कुठेच म्हणजे तुमची अपेक्षा भंग आम्ही कुठेच करू देणार नाही, ही मी माझ्याकडून तुम्हाला वचन देते. आणि धन्यवाद. तुम्ही आमच्यावर असंच प्रेम ठेवा कराडकर आणि भेट द्या.